मनसे भाजप युतीची जोरदार चर्चा आता सुरू झाली आहे. राजकीय वर्तुळात या चर्चेला उधाण आलंय, कारण ठरलंय ते मनसे नेते फडणवीसांमध्ये झालेली एक भेट. मनसे नेत्यांनी मंगळवारी उपमुख्यमंत्री फडणवीस यांची सागर बंगल्यावर भेट घेतली होती. बाळा नांदगावकर, नितीन सरदेसाई, संदीप देशपांडेंनी फडणवीसांची भेट घेतली. लोकसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर मनसे नेत्यांनी फडणवीसांची भेट घेतल्यानं युतीच्या चर्चांना उधाण आलं.
डॉक्टर भाऊसाहेब पंजाबराव देशमुख.
राजसाहेब ठाकरेंचं मूळ डीएनए हा हिंदुत्वाचा आहे आणि हिंदुत्वाचे विचाराचे जेवढे पक्ष आहेत ते उद्या अगर एकत्र येत असतील तर त्याचं स्वागतच आहे, त्याच्यामध्ये तक्रार करण्याचं कारणच नाही. पण आता पक्षश्रेष्ठी आमचे काय निर्णय घेतील हे सगळ्या गोष्टी त्याच्यावर आहेत. शेवटी ते जे उद्या अगर त्यांनी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला बरोबर घेतलं तर आम्ही सगळेजण खांद्याला खांदा लावून त्यांच्यावर काम करू आणि हिंदुत्वाला मजबूत करू.
विचारधारा जवळपास सारख्या आहेत. आमच्यामध्ये कुठलं वितुष्ट सच काही नाही आहे. लोकांची अनेक कामं असतात, ती घेऊन सन्माननीय राजसाहेब अनेक वेळा मुख्यमंत्री असतील किंवा उपमुख्यमंत्री असतील यांना भेटत असतात. देवेंद्र फडणवीस साहेबांना सुद्धा त्यांनी बोलवलं होतं, शिंदे साहेबांना सुद्धा बोलवलेलं जेव्हा आम्ही दीपोत्सवाचं उद्घाटन होतं त्यावेळेस. त्यामुळे विचारांची देवाणघेवाण ही होत असते, त्याचाच भाग म्हणून आम्ही काल त्यांची एक सदिच्छा भेट घेतली.